धुळे शहराला गेल्या सव्वाशे वर्षापासून ज्या नकाने तलावातून पाणी पाणीपुरवठा होत होता तो नकाने तलाव यंदाच्या वर्षी या ठिकाणी कोरडा पडलेला आहे अधिकाऱ्यांची उदासीनता लोकप्रतिनिधींची उदासीनता आणि अक्कलपाडा पाणी पुरवठा योजनेच्या श्रेय घेण्याकरता हा नकाने तलाव यावर्षी लोकप्रतिनिधींनी जाणून बुजून या ठिकाणी कोरडा ठेवलेला आहे उद्या जर अक्कलपाडा योजनेचे पंपांमध्ये काही पंपांमध्ये काही बिघाड झाला आणि ते पंप जर बंद पडले तर अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेमधनं आपल्याला थेंबर सुद्धा पाणी धुळे शहराला मिळणार नाही आपल्याकडे पाण्याचं हे स्रोत उपलब्ध असताना यंदाच्या वर्षी नकाने तलाव हा पाटबंधारे विभागाचे अधिकारी असतील किंवा महानगरपालिकेच्या प्रशासनातले ये अधिकारी असतील यांच्या दुर्लक्षामुळे किंवा लोकप्रतिनिधींच्या उदासीनतेमुळे हा तलाव यंदा आपण बघू शकतात की पूर्णपणे या ठिकाणी कोडा ठाक झालेला आहे अक्कलपाडा पाणीपुरवठा योजना या ठिकाणी विद्यमान खासदारांनी मंजूर करून आणली तिथे श्रेय घेण्याकरता जाणून बुजून हा नकाने तलाव यंदाच्या वर्षी कोडा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे कारण की अक्कलपाडा धरण ज्यावेळेला ऐंशी टक्के या ठिकाणी पूर्णपणे भरलं त्यावेळेला एक्सप्रेस कॅनल असेल किंवा जम्बू कॅनल असेल या दोन कॅनलच्या माध्यमातून टेल टँक मध्ये पाणी आणून दरवर्षी नकाल्या तलाव या ठिकाणी भरण्यात येतो पण यंदा पावसाळा कमी झाल्यामुळे नकाल्या तलावामध्ये नॅचरल पाणी देखील नाही किंवा आपण जे अक्कलपणा धरणाच्या माध्यमातून पाणी या ठिकाणी उचलतो त्या योजनेतनं देखील पाणी या ठिकाणी टाकून हा तलाव भरण्यात आला नाही जाणून बुजून केलेला हा प्रकार लोकप्रतिनिधींनी असेल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी असेल जाणून बुजून हा प्रकार केलेला आहे आणि यंदाच्या नवीन उन्हाळ्यामध्ये धुळेकरांना आठ ते दहा दिवसानंतर या ठिकाणी पाणी मिळतं बऱ्याचशा ठिकाणी भाजपच्या लोकप्रतिनिधी या ठिकाणी टँकरद्वारे पाणी पुरवठा करत आहेत एकंदरीतच या धुळे लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये जे पाण्याचं राजकारण सुरू झालेलं आहे या पाण्याच्या राजकारणाला भाजपाच्या लोकप्रतिनिधींनी साभा दिलेले आहे आणि अक्कलपाडा पाणी पुरवठा योजनेचा श्रेय उचलण्याकरता जाणून बुजून यावर्षी अनाखाणे तलाव कोर्टा ठेवण्यात आलेला आहे आज अनाखाणे तलावामध्ये गाळ उपसण्याचं काम काही माजी लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे अजूनही जे भाजपाचे माजी उद्यमान खासदार आहे यांनी पाटबंधारे विभागाला साधा पत्र देखील देण्याची तसदी दे घेतली नाही की नकाल्या तलावामधला गाळ उपसला जावा महानगरपालिका आयुक्त मॅडम यांना देखील आम्ही विचारणा केली त्यांनी देखील याबाबत कानावरती हात ठेवले आणि ती जबाबदारी पूर्णपणे पाटबंधारे विभागाची आहे या असं या ठिकाणी सांगितलं म्हणजे पाण्याच्या पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये फक्त एकीकडे राजकारण करायचं आणि ज्या वेळेला तलाव कोरडा पडला त्यावेळेला इथला गाळ उफळून घेण्याची जबाबदारी ती या ठिकाणी लोकप्रतिनिधी झटकताना दिसत आहेत म्हणजे धुळेकरांना तुमच्या पाण्याच्या प्रश्नाबद्दल लोकप्रतिनिधींची उतारसंता या ठिकाणी दिसून येते